नर्मदे हर. नर्मदा खंड परिक्रमेच्या तिसऱ्या भागात तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. narmada parikrama म्हणली की रोजच्या रोज काय आश्चर्याने भरलेला दिवस मिळणार आहे किंवा कशा प्रकारचं काय काय आपल्यासमोर येणार आहे याची उत्सुकता आम्हाला नेहमीच असायची आणि तुम्हालाही ती असेल की आता पुढच्या भागात काय झालं आहे, तर ते ऐकण्यासाठी आता हा भाग नक्की बघा.
आम्ही तो पूल पार केला आणि सकाळी साधारणपणे एक नऊ साडेनऊपर्यंत हा सगळा प्रोग्राम आमचा आटोपला होता, पूल पार करणं. आणि तिथून मग पुढे परत चालायचं होतं आम्हाला तुरनालच्या आश्रमापर्यंत. ते एक जवळजवळ एक तीन चार किलोमीटर अंतर होतंच कमीत कमी, जास्तही असेल थोडंफार. आणि कारण ते वळण घेऊन सगळे म्हणजे आमच्या रस्ताच मुळात चुकल्यामुळे इकडून वळसा घाला तिकडून वळसा घाला, का मुळात पाच किलोमीटरचं अंतर दहा पंधरा किलोमीटरांचं वेडवाकडं करून ते सगळा प्रकार झालेला होता. आता झालं असं की आम्ही तिकडनं जे चालायला लागलो, एकतर आम्ही ते पूल वगैरे चढून फार एक्झॉस्ट होऊन गेलो होतो, म्हणजे शिडी चढून वगैरे, आणि सकाळचा चिखलमय रस्ता आणि इतकं भयंकर ऊन पडलेलं होतं, म्हणजे ऑक्टोबर हीट म्हणतात तसं अगदी प्रचंड ऊन. आणि त्याच्यातही आमचं बारा तेरा किलोचं वजन थोडं कमी झालं होतं, कारण की आम्ही असं ठरवलं होतं की जे काही आपल्याकडचे खाण्याचे पदार्थ आहेत ते एका दिवसात सगळे संपवून टाकायचे. एक दोन दिवसामध्ये कुणीही बाहेरचं कुणाचं काही दिलं तर खायचंच नाही, आपण आपलंच संपवायचं पहिले. त्यामुळे आम्ही वाटेमध्ये काहीतरी आमच्याकडे कोणाकडे पुऱ्या शिल्लक राहिल्या त्या, कोणाचे लाडू राहिले, त्याचे सगळं संपासंपी आमची चालू होती. त्यामुळे प्रत्येकाचं अर्धा एक किलो वजन कमी झालेलं होतं. असं आम्ही चालायला लागलो चालायला लागलो आणि गाव वाटेत कुठलं दिसतच नव्हतं, म्हणजे आपण एक असा कच्च्या रस्त्याने चालतच होतो. आणि शेवटी शेवटी इतकं थकायला झालं आम्हाला की, आणि वाटेमध्ये सगळा पाऊस पडून गेला होता एक दोन दिवस आधीकडे, त्यामुळे चिखलच होता सगळीकडे. आणि तेवढ्यामध्ये आम्हाला दिसलं की रस्त्यावर एका ठिकाणी असे कॉन्क्रीटचे ब्लॉक्स असतात तसं कॉलम टाईप असे रस्त्यावर टाकून दिले होते एक चार पाच. आता आम्हाला बसायला एवढ्या कुठं जागा नव्हती, तर आम्ही अक्षरशः त्याच्यावर असं जाऊन धावत जाऊन तिथं त्या ब्लॉक्सवर बसलो. आणि काही काही दोघी तिघी जणी तर आम्ही आडव्या पण झाले त्याच्यावर. आणि पंधरा वीस मिनटं सगळ्यांनी असा आराम केला ते तिथं त्या लोखंड ह्याच्या कॉन्क्रीटच्या ब्लॉक्सवर. म्हणजे तसं बघितलं तर आपण इथं असं शहरामध्ये अशी कधी कल्पनासुद्धा करणार नाही की रस्त्यावर आपण जाऊन असं झोपलेलो आहे वगैरे. आणि इथे आम्ही अशी इतक्या निवांत झोपलो होतो, त्या रस्त्याला कोणी काळं कुत्रं नव्हतं, अगदी निवांत आम्ही आणि आम्हीच होतो आणि शांतता सगळीकडची. आणि इतकं रिलॅक्स वाटत होतं, म्हणजे शरीरालाही आनंद वाटत होता, मनालाही आनंद वाटत होता आणि ते सगळं एक निराळच वाटत होता अनुभव तो. मग अशी आम्ही थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पुन्हा मग तुरनालच्या दिशेने चालत चालत निघालो.
गेल्यानंतर म्हणजे एक साधारणपणे आम्ही बारा वाजेपर्यंत तरी तिथे पोचलो तुरनालच्या आश्रमामध्ये. आश्रम अतिशय सुंदर होता, रमणीय आश्रम होता. म्हणजे झाडं वगैरे मोठी मोठी जुन्या काळातली झाडं वगैरे अशी होती आणि परशुरामांचं मंदिर होतं तिथे. कारण की तिथे अशी एक कथा आहे पुराणातली, तिथे नर्मदा पुराणामध्ये पण येते. आणि त्या कथेमध्ये परशुरामांनी स्वतःच्या आईचं रेणुका मातेचं pind dan तिथे केलेलं आहे आणि त्याचे पाच लाडू पण तिथे बघायला मिळतात, पण ते थोडे आश्रमाच्या पुढे गेल्यावर आहेत, म्हणजे नदीच्या नर्मदा मैयाच्या किनारी आहे. पण आत्ता आम्ही आश्रमात पोचलो होतो. तिथे पोचल्यानंतर एक तरुण मुलगा होता, पंचवीस ते तीस जेमतेम त्याचं वय असेल. त्यांनी आमचं स्वागत केलं की या या वगैरे, आणि आम्हाला अगदी बारा साडेबाराच्या दरम्यानसुद्धा त्यांनी चहा दिला, थोडी शेव दिली, तिखट अशी रतलाम शेव म्हणतात तशी थोडी शेव आणि चहा. मला फार आनंद झाला की चला आपल्याला कोणीतरी प्रेमाने विचारलं. आणि म्हणला बसा तुम्ही जरा आराम करा, तोपर्यंत मी जेवायला बनवतो. जेवण करायला तो गेला हे बनवायला. आणि आम्हाला त्यांनी दाखवलं, एक दोन खोल्या होत्या आणि त्यामुळे जे पाहिजे त्या खोलीत तुम्ही राहू शकता चौघींसाठी. पण त्या खोल्या पण अशाच जरा संस्कृत पाठशाळेचीच थोडी सुधारित आवृत्ती होती, म्हणजे धूळ वगैरे होती. आता त्याचं कारण आम्हाला नंतर थोडंसं लक्षात आलं की चातुर्मासाच्या थोडंसं आम्ही अगोदरच निघालेलो होतो, हा पण एक प्रकार होता थोडासा. आणि करोनामुळे पण जरा लोकांचं जाणं एकदम कमी झाल्यामुळे कोणाचं फारसं लक्ष नव्हतं की आपण लगेच स्वच्छता करून ठेवावी किंवा काही. मग आम्ही तिथे गेलो आणि मग थोडंसं झाडून काढूया वगैरे असा विचार करायला लागलो आणि तेवढ्यात त्या मुलांपैकी एक जण आला तिथे आणि त्यांनी सांगितलं ठीक है मैया, आप थोडा आप बाहर थोडा आप आराम करो, विश्राम करो, खाना खा लो, हम थोडा साफ करके देंगे आपको. मग असं त्यांनी म्हटल्यानंतर आम्ही फक्त आमच्या बॅगा तिथे ठेवल्या आणि सावलीमध्ये म्हणजे त्या parashuram मंदिर आणि हा आश्रम याच्यामध्ये अशी छान मोठी वडाची पिंपळाची झाडं आहेत आणि तिथून खाली आपल्याला मैयाचं दर्शन होतं, म्हणजे खोलवर आहे, उतरून जायला जायला आहे रस्ता आणि अवघड होता, म्हणजे तसा उतार भरपूर होता, तीव्र उतार होता अगदी जायला. पण तिथे आम्ही बसलो आणि आरामात तिथे एकमेकींशी गप्पा मारत नदीचं आपलं नदी म्हणजे नर्मदा मैयाचं रूप निहाळत बसलो तिथे. आणि बाकी पण सगळ्या व्यवस्था तिथे बऱ्यापैकी ठीकठाक होत्या, म्हणजे संस्कृत पाठशालेच्या मनाने बरंच चांगली व्यवस्था केली होती. दुपारी त्यांनी आम्हाला वरण, फोडणीचं वरण आणि पोळी, असं पोळी म्हणजे फुलके टाईप असं असं त्या मुलांनी स्वतः बनवलं होतं. आणि इतकं सुंदर, म्हणजे त्याला खरं म्हणजे परिक्रमेमध्ये कुठं कांदा लसूण वगैरे काही घालत नाही, त्यामुळे ते न घालता जरी केलं असलं तरी ते अतिशय चविष्ट बनवलेलं होतं, ताजं होतं, छान लागत होतं अगदी. आणि आम्ही व्यवस्थित अगदी आग्रह कर करून म्हणजे जेवण आम्हाला देत होते. दोनच पदार्थ असले तरी आग्रह छान होता अगदी. आणि आम्ही पण पोटभर जेवलो आणि आम्ही त्या झाडाच्या सावलीत बसलो, कारण त्या मुलांनी सांगितलं होतं की तुम्ही थोडा वेळ जरा तिकडेच बसा, आम्ही थोडं तुम्हाला आवरून देतो.
आणि आम्ही इकडे बसलो, थोडा वेळ आमचं चाललं होतं, मग मी म्हटलं थोडा आपण ध्यान वगैरे करून घेऊ, असं सगळ्या गोष्टी प्रत्येकजण आपापल्या काहीतरी याच्यामध्ये चालू होत्या प्रत्येकाच्या. आणि ह्या चार पाच मुलांनी मैयामधून पाणी घेतलं होतं, त्याचा एक पंप तिथे लावला होता. त्यांनी अक्षरशः ते सगळ्या खोल्या, तो बाहेरचा जो हॉल पडवीसारखा होता मोठा, तो सगळा धुवून काढला पाण्याने. म्हणजे त्यांचं चार वाजेपर्यंत ते काम चाललेलं होतं. आम्ही तर म्हणजे तिथे त्यांनी दोन चटया टाकून दिल्या आम्हाला, आम्ही तिथेच थोडंफार आडवे झालो, आम्हाला झोप वगैरे नाही लागली पण आम्हाला आराम मिळाला तसा. आणि आम्हाला ते बघायला एक मिळालं की आपल्याकडे कोणी अतिथी आला आहे आणि थोडंसं व्यवस्था आहे म्हटल्यानंतर किती एखाद्याचं असावं प्रेम. म्हणजे अक्षरशः ते एक दीड वाजल्यापासून चार साडेचारपर्यंत सतत आपले त्यांचं हे धुवून काढ, ते झाडून काढ, घासून घे, असं सगळं प्रकार त्यांचा चालला होता. म्हणजे नर्मदा मैयाच्या किनारी आपण जातो ते नुसतं आपण फिरून येतो असं नाही, आपल्याला मानवी स्वभावाचे वेगवेगळे नमुने बघायला मिळतात की आणि त्याच्यामध्ये ते नमुने पाहून आपण आपल्या स्वतःमध्ये काय दोष आहेत हे आपल्याला कळायला लागतं. म्हणजे आपल्याकडे कोणी पाहुणा जरा जास्ती राहिला तर किंवा अचानक आला, न सांगता आला तर आपल्या कपाळाला आठ्या पडू शकतात. पण यांचा जो प्रकार आहे, जो सेवाभाव आहे त्याच्यामध्ये, किंवा दुसऱ्यासाठी किती काम झोकून म्हणजे आपलं त्या कामात स्वतःला झोकून देण्याची वृत्ती आहे, ही बघितलं की आपल्याला अतिशय आपलं मन कोतं वाटायला लागतं तिथे. म्हणजे आपले दोष दिसायला लागतात आणि दिसायला लागले की दिसणं हे म फार महत्त्वाचं आहे. आपला दोष जाण्यासाठी तो दोष पहिले काय आहे हे कळावा लागतो. तो नर्मदा किनारी आपल्याला आरसाच दाखवला जातो प्रत्येक ठिकाणी, हा बघा हा तुमच्यात दोष आहे आणि लोकं तुमच्याशी कसं वागतात, तुम्ही लोकांशी कसं वागत असता, हे आपल्याला त्याच्यातनं कळतं कुठंतरी. आणि हा मला म्हणजे छान दुपारचं जेवण वगैरे झालं आणि त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेचा आदला दिवस होता आणि त्यामुळे तसाच चंद्र छान मोठा वगैरे होता रात्री पण. आणि संध्याकाळच्या वेळेला आम्ही तिथूनच म्हणजे त्या थोड्या अवघड रस्त्याने असं खाली पात्रात मैयाच्या पात्रापाशी उतरून आम्ही मैयामध्ये दिवे सोडले संध्याकाळी. आणि ते दिवे बघत राहणं म्हणजे हा इतकं ते एक मोठं ध्यान असल्यासारखंच असतं की तुम्हाला दुसरा कुठलाही विचार आयुष्यात जगात काय जसं कुठं काही वाटेल तेव्हा तुमच्या मनात विचारच येत नाही. ते फक्त दिवे बघत राहायचे आणि आपण त्याच्याकडे पाहत बसायचं. अगदी पंधरा पंधरा वीस वीस मिनटं, अर्धा तास तुम्ही आपल्या ते आपला दिवा कसा जातोय पुढे हे पाहत राहता. इतरही काही जणांनी दिवे सोडलेले असतात संध्याकाळच्या वेळेला आणि ते बघताना अत्यंत शांतीचा अनुभव येतो आपल्याला. तसं करून आम्ही संध्याकाळचं स्नान वगैरे सगळं उरकलं, पूजा करून दिवे वगैरे सगळे झाले आणि परत आलो. रात्री त्यांनी शेवेची भाजी केली होती, म्हणजे जी आम्हाला दुपारी रतलाम शेव दिली होती त्याचीच त्यांनी भाजी बनवली होती आणि आधी साधी होती पण फार स्वादिष्ट होती आणि फुलके बनवले होते. आणि हे सगळं जेवण वगैरे आम्ही केलं आणि रात्री तिथे मुक्काम केला आम्ही तुरनालमध्ये.
आता हा मुक्काम पण रात्री झोप पण बऱ्यापैकी चांगली लागली. थंडी भरपूर होती पण त्या दिवशी रात्री पण झोप बऱ्यापैकी लागली, कारण की आम्ही दोन दिवस असे थकलेलोच होतो, नीट झोप झालेली नव्हती आदल्या दिवशी. म्हणजे एक तर ट्रेनमध्ये झोप नव्हती झालेली, त्याच्यानंतर संस्कृत पाठशाळेत पण रात्रभर जागे होतो, दिवसभर सगळे ते सगळे द्राविडी प्राणायाम केलेले होते, त्यामुळे इथे मात्र आम्हाला चांगल्यापैकी झोप लागली. सकाळी उठल्यानंतर यांनी परत आम्हाला चहा वगैरे दिला आणि छान दुधाचा चहा वगैरे, कारण त्यांच्याकडे पण एक गाय वासरू वगैरे होतं आणि इतकं सुंदर वासरू होतं ते, म्हणजे अगदी त्याच की अगदी कोणालाही ते हात लावू देत होतं. म्हणजे मला अजून त्याची कधी कधी आठवण येते की किती छान पिल्लं होती, म्हणजे तिथे आपल्याला असं शहरामध्ये कधी बघायला मिळत नाही आणि अत्यंत प्रेमळ असं ते गाईचं वासरू होतं त्याचं.
उरनाळच्या आश्रमातनं एक छोटंसं गाईचं पिल्लू आहे. हे सोनू मोनू, आणि अजिबात काही त्रास देत नाहीये, घाबरत नाहीये. छान आहे एकदम.
आणि असं सगळं सकाळी आटोपलं आम्ही, आंघोळ वगैरे सगळी झाली, मैयाची पूजा वगैरे करून आम्हाला आता त्यांनी सांगितलं की आता एक थोडंसं तुमच्यापुढे आव्हान म्हणजे कसं काय आहे की तुम्हाला आता लगेचच नर्मदा मैयाला गोवनी नावाची एक नदी येऊन मिळते, तर तिचा संगम मैयाशी होतो आणि तो तुम्हाला पार करावा लागेल. पण असं आहे की आम्ही तुम्हाला तो नावेतून म्हणजे होडीतून पार करून देऊ. म्हणून हे दोघंजणं जे होते आश्रमाचं सगळं पाहणारे, व्यवस्था पाहणारे, गोविंद आणि अर्जुन अशी त्यांची नावं होती. राजस्थानमधून ते आले होते कुठंतरी आणि संन्यासी टाईपच होते. म्हणजे त्यांनी सांगितलं की आम्ही काही असं म्हणजे संन्यासीच टाईप राहणार आहे आणि असंच आश्रमांची व्यवस्था करत राहतो आम्ही सगळे. मी म्हटलं की किती वेगळ्या टाईपचं जीवन आहे, वेगळ्या टाईपची विचारसरणी आहे. त्यांचे आईवडील सुद्धा ह्या गोष्टीला तयार होतात की आपल्या मुलांना संन्यासी म्हणून कुठंही वेगवेगळ्या आश्रमांमध्ये काम करायला सोडायचं, ही म्हणजे आईवडिलांचं सुद्धा मोठं धैर्य आहे याच्यामध्ये. तर असं आम्ही त्या गौनी संगमपर्यंत पोचलो आणि आम्हाला त्यांनी एक तो संगम पार करून दिला. संगम पार करून दिला आणि मग नंतर आमचं दुसरं दिव्य तयारच होतं. मैयानी कारण ठरवलेलंच होतं रोज यांची एक परीक्षा घेतल्याशिवाय यांना सोडायचंच नाही. संगम पार करून दिला आणि होडी परत गेली आणि नेमकं पावसाच्या पाण्यामुळे अजून एक धार तयार झाली होती की ना त्याच्यामध्ये होडी जाऊ शकत होती ना काही, त्यामुळे तो म्हणे आता हे तुम्हाला पार करावी लागते. आणि फार मोठी नव्हती ती, म्हणजे जेमतेम दहा ते पंधरा फूटच अंतर होतं, पण ते वेडं वाकडं का खाच खळगे वगैरे. तिथे पुन्हा त्या अर्जुन गोविंदाने आम्हाला मदत केली. म्हणजे आम्ही तर म्हणतोय ना हे आपले खरोखरचेच कृष्ण अर्जुन आपल्या मदतीला आलेत आणि त्यांनी एकेकीचा हात धरून म्हणजे वेडे वाकडे आम्ही असे कसं तरी करत आम्हाला सामानासकट पार करून दिली नदी.
आणि आता इथून पुढे जो भाग होता, म्हणजे आता हे सकाळी एक परीक्षा मैयांची झाली, त्याच्यानंतर आम्हाला लगेचच मैयाने एक बक्षीसच दिलं. ते म्हणजे रस्ता चिखलाचा होता पुढे, पण डाव्या साईडला एक उतार जो होता मैयाच्या पात्रात जो आला होता, त्या उतारावर पूर्ण हिरवगार असं अगदी गवत पसरलेलं होतं आणि इतकं सुंदर, म्हणजे तो प्रसंग माझ्या डोळ्याच्या समोर अजूनही जसाच्या तसा उभा राहतो की डावीकडे पूर्ण हिरवळ आहे उतारावर, त्याच्यावर बगळे वगैरे असे पांढरे पक्षी उडत आहेत आणि उजव्या साईडला मैया, आणि ती पण अशी शांतपणे, म्हणजे खोल होती तिथे पण मस्त वाहत होती, आवाजही येत होता त्याचा झुळझुळ झुळझुळ बारीक अधनंमधनं. आणि असं जसं काही स्वर्गीय वातावरण किंवा आपण कुठल्या तरी वेगळ्याच ठिकाणी आलो असावं की ज्याचा आपल्याला जिथे कुठे नाहीच आहेत बाकी लोकं कोणी, आपणच आहोत, अशा प्रकारचा स्वर्गीय आनंद. आणि आम्ही इतके दिवस ज्या एकमेकींशी गप्पा मारतोय कुठं काय, आमचं सगळं बोलणं एकमेकींशी बंद झालं होतं आणि आम्ही प्रत्येकजण आपापल्या विचारांमध्ये आणि आपापल्या विश्वात असल्यासारखं त्या रस्त्याने चाललो होतो.
छान असा हिरवा आहे पॅच आहे मस्त. आणि इथे मैया मध्ये आहे थोडा चिखलाचा रस्ता, याच्याने आम्ही आता चालले. हा रस्ता पुढे आता सरळ जाऊन थोडंसं वर बिजलगावकडे जाणार आहे. मग अशी खूप चिखलातली वाट होती, सगळे पाय बी चिखलाने भरले. मग थोडे ते पाच लाडू होते तिथे, त्याला धुवून काढलं आणि आता चाललो आहे परत. तर इथं ऊन आहे त्यामुळे थोडा रस्ता वाळला आहे आता. इकडे पुढे आता या गावात वरनं चढून जायचा विचार आहे, कारण की इथे किनाऱ्याला खूपच चिखल आहे आज. बघूया कसं कसं मैया करते.
आणि असं करत करत आम्ही थोडा रस्ता पार केला तुरनालचा आणि आम्हाला आता पुढच्या ठिकाणी जायचं होतं, ते म्हणजे होतं बिजलगाव. त्या दिवसाचा आमचा जो मुक्काम होता तो आम्ही बिजलगावला ठरवला होता. तर बिजलगावपर्यंत आम्ही त्या दिवशी रात्री पोचणार होतो. बिजलगावला तिथे आम्ही पोचलो आणि पोचल्यानंतर आम्हाला कळलं की तिथले जे महंत आहेत ते नाही आहेत आणि दुसऱ्या गावी गेलेले आहेत आणि तिथे कोणी व्यवस्था करणारा फारसं नाही, एकच बाई होत्या. आणि त्या बाईंनी सांगितलं की म्हणजे त्या तशा नाराज दिसल्या, कारण आम्ही आल्यांचं ते त्यांना काही कोडकौतुकही नव्हतं आणि काही आप त्यांनी म्हणजे व्यवस्था काही करू आम्ही असं काही दाखवलं नाही. मग आम्ही पण तिथे असं बसलो की काय आता आपण करावं पुढं, काही कळायला मार्ग नाही. ऑलरेडी आमचे म्हणजे पंधरा चौदा पंधरा किलोमीटर झाले होते म्हणजे तुरनालपासून. आणि मग आता अशा ह्याच्यामध्ये म्हणजे आपली कपॅसिटी संपलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर नवीन एक प्रकार कळला की तिथे काही टॉयलेट बाथरूमची व्यवस्थाच नाही आहे. आणि तो जो आश्रम होता तो नॉर्मल रस्त्यापासून पन्नास पायऱ्या चढून वर होता. आणि जर तुम्हाला काही जायचं असेल निसर्गाची हाक पूर्ण करण्यासाठी तर तुम्हाला मैयाच्या दिशेला जावं लागेल आणि मैयाच्या ठिकाणी तुम्हाला शुचिर्भूत व्हावं लागेल. आणि कधी तुम्हाला जायचं असेल म्हणजे आंघोळीची पण काहीच व्यवस्था नाही, तुम्हाला फक्त मैयावरच आहे सगळ्या गोष्टी. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की इथे काही व्यवस्था नाही, ते काही जेवण वगैरे बनवून देण्याची पण काही शक्यता नाही, काहीच म्हणजे हे नाही. मग आपण काय करायचं, मग आपण ह्याच्या पुढचा आश्रम जस्ट एक दोन ते तीन किलोमीटर अंतरावर होता, पिप्पलनेरिया म्हणून. तर त्या पिप्पलनेरिया आश्रमाला आपण रात्रीचा जाऊन मुक्काम केला. आता ह्या आश्रमामध्ये काय चित्रविचित्र अनुभव आले ती गोष्ट पुढच्या भागामध्ये सांगेल. नर्मदे हर, नर्मदे हर.